शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ऊस उत्पादक असाल आणि दरवर्षी तुम्ही जर पाचट कुट्टी करत असाल, तुम्हाला अनेक अडीअडचणी असेल, तर आज मी तुमच्यासाठी असं एक मशीन घेऊन आलो आहे की त्यानं शंभर टक्के तुमच्या शंका असतील, अडचणी असतील, सगळ्या दूर होणार आहेत. तर आपल्याला या मशीनची सगळी माहिती द्यायला इथं एक शेतकरी उपलब्ध आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव कैलास दत्तात्रय कदम, मुक्काम पोस्ट सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
तर दादा मला एक सांगा की हे तुम्ही पाचट कुट्टी मशीन बऱ्याच दिवसापासून वापरताय, तर तुमचा या मशीन बद्दलचा अनुभव किती वर्षाचा आहे?
हो, मला या मशीन बद्दलचा अनुभव दोन हजार दहा पासून आहे.
तर तुम्हाला हे जे शक्ती किसान मशीन आहे तर हे कितपत योग्य वाटतं?
पहिल्यांदा दुसऱ्यांकडून ही पाचटकुट्टी करून घेत होतो, तर मग मला पण वाटलं बा मला आपले घरचं पण होईन आणि बाहेरच्यांचं पण थोडासा मला रोजगार मिळेल, म्हणून मग मी दोन हजार दहाला एक मशीन घेतलं.
बर बरोबर.
तर एक मशीन घेतल्यानंतर मग मला त्याचा चांगला रिस्पॉन्स मिळाला.
अच्छा,
तर त्याच्यानंतर मग दोन हजार बारा साली मी पुन्हा अजून एक मशीन घेतलं. मी कंटिन्यू बारा वर्ष त्या धंद्यात असून आता ह्या वेळेस सुद्धा निलेश मशिनरी स्टोअर राहता त्यांच्याकडून मी पुन्हा हे तिसरं मशीन घेतलेलं आहे.
तुम्ही कोणत्या कंपनीचं मशीन घेतलंय?
मी श्री साई या कंपनीचं मशीन घेतलेलं आहे.
बर,
तर ते राहत्याला आमचे निलेश मशिनरी स्टोअर त्यांच्याकडे मी मशीन यंदा घेतलेलं आहे.
अच्छा, आम्हाला थोडक्यात माहिती द्या का या मशीनचं कार्य कसं चालतं?
हा जो क्रॉस आहे ना, हा याच्यामध्ये मुव्हेबल होतो. टर्निंग मारताना हा क्रॉस असा मध्ये जातो आणि ज्यावेळेस सरळ होतो त्यावेळेस तो हा बाहेर येतो.
अच्छा, हा म्हणजे टर्निंग घेताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही.
त्याच्यामुळे त्याच्या हा आणि ह्या क्रॉसमुळे त्याला अडचण नसते वळायला.
या मशीनसाठी ट्रॅक्टरच्या किती आरपीएम ची गरज आहे?
पंचेचाळीस ते पन्नास एच पीचा ट्रॅक्टर एकदम योग्य चालेल, काय अडचण
याला चालतो हा किती आरपीएम म्हणजे पाचशे चाळीस की हजार आरपीएम चालतो?
हो. पाचशे चाळीस आरपीएम वर हजार आरपीएमचं जर असलं तर इथं माग पुली, ही छोटी पुली खाली बसावं लागेल आणि ही मोठी पुली वर बसावं लागेल.
अच्छा, हा वरती वासावं लागेल.
त्याच्यामुळे रेव्होल्युशन हे बरोबर मेंटेन होत
म्हणजे हे मशीन दुसऱ्या कोणत्याही ट्रॅक्टरला म्हणजे पंचेचाळीस एच पी पासून तर पन्नास एच पी पर्यंत कोणत्याही ट्रॅक्टरला बसवलं तरी पुली चेंज केली तरी त्याचं चालू शकतं.
होऊ शकतं. हो, इथून ट्रॅक्टरच्या पीटीओतून इथं गिअर हे त्याचा स्पीड वाढवलेला आहे. त्याचा रिव्होल्युशन ह्या याच्यामध्ये एक फॅन आहे मोठा, तर तो अँटी क्लॉक वाईज फिरतो. आपण साधं मराठी भाषेत जर म्हणलं तर वाळूट तयार होणार, तर वाळुटीच्या साहाय्याने ती हवा तयार करतं. त्या वाळुटीने हे पाचट वर खेचल्या जातं आणि पाठीमागं कटरच्या साहाय्यानं त्याचं कुट्टी होऊन मागं पडतं.
हा, त्यानंतर हे जे बेल्ट देण्यात आलेले आहे म्हणजे या गिअर बॉक्सवर हे बेल्ट फिरतात आणि त्याच्यानंतर पाचट पाठीमागं आलं की कुट्टी तयार होते.
कुट्टी करण्यासाठी मागं ब्लेड आहे, दोनशे चौदा ब्लेड असतात पाठीमाग. याला सहा आठ गँग असतात पाठीमाग आणि वर सुद्धा ब्लेड असतात याच्यात हातून हातून हळूच.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे ब्लेड आहेत या बाजूनं जे ब्लेड आहेत हे संपूर्ण इथं पाचटाची कुट्टी अगदी बारीक स्वरूपात केली जाते
वर याच्यात कुठल्याही प्रकारचं जास्त पाचट शिल्लक पण नाही राहत, पूर्ण पाचट खेचल्या जातं.
आणि समान पद्धतीनं पसरलं पण जातं.
हो,
म्हणजे यामध्ये ऊसाला पाणी व्यवस्थापन करताना विशेषतः कमी पाणी असताना त्याचा फायदा होतो.
सावलीच तयार होती.
मी तानाजी सोनवणे.
बरं, तुम्ही किती वर्षापासून या मशीनवर चालक म्हणून काम करता?
मी आता पाच वर्षापासून करतोय.
तर हे जे मशीन चालतंय तर तुम्हाला काही त्रास होतो का किंवा शेतकऱ्यांसाठी कसं फायद्याचं ठरेल?
मला चालवताना काय त्रास वगैरे काही होत नाही मला. आणि ज्या टायमाला कुट्टी होती तर नऊ सेकंडवर ट्रॅक्टर चालतो.
म्हणजे त्यामुळे तुम्हाला आवरेज पण चांगलं मिळतं.
हा हा नऊ सेकंडवर ट्रॅक्टर चालवल्यानंतर जी गती अं, हळूहळू राहील जेवढी तेवढं पाचट बी वाढल्या जातं. आणि वाढल्यानंतर मागं कुट्टी होऊन बारीक होऊन ते जे बेड आहे ऊसाच्या बेडला संरक्षण होतं त्याचं आलं आणि चांगल्या प्रमाणात पांगल्या जातो बेडवर.
अच्छा, तर दादा मला एक सांगा की तुमचा हा पंचावन्न एच पीचा जो ट्रॅक्टर आहे तर त्याला एकरी किती डिझेल लागतं, म्हणजे आवरेज किती आहे तुम्ही जेव्हा हे शक्ती किसानचं पाचट कुट्टी मशीन वापरता?
हो. थंडीच्या दिवसामध्ये ट्रॅक्टर दहा दहा लिटर डिझेल लागत आणि आणि उन्हाळ्याचे मग कमी लागतं जरा.
आणि उन्हाळ्याचं असं म्हणजे तुम्ही संपूर्णपणे समाधानी आहात हे मशीन वापरायला.
हा, म्हणजे दहा लिटर. हा हा.
हे जे शक्ती किसान मशीन आहे तर हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किती महत्वाचं आहे ते. तर दादा तुम्ही मला पाचटाची कुट्टी कशी होते त्याच्या क्वालिटी बद्दल जरा सांगा.
मी तुम्हाला इकडे दाखवतो. हे पाचट प्रमाणात पांगवल्यानंतर पूर्ण पाचट खेचल्या जातं, तर याच्यामध्ये मोठं पाचट काही शिल्लक राहिलेलं नाही. त्याच्याकरता ही ओळे वगैरे ह्या सगळ्या फोडल्या पाहिजे.
म्हणजे कुट्टी करण्यापूर्वी जे पाचट एका ठिकाणी ढीग झालेला आहे तो समप्रमाणात पसरायचा आहे.
हो, त्याच्याने मग हे पीस याचे तुकडे चांगले होऊन पूर्ण पाचट खेचल्या जातं. असं
ही कुट्टी केल्यानंतर ह्या पाचटाचा आपल्या ऊस पिकासाठी काय फायदा होऊ शकतो,
उन्हापासून संरक्षण मिळतं. ज्याचा विहिरीला पाणी कमी पडलं तर तीन तीन महिने जाड जमिनीमध्ये पाणी नसलं तरी ऊस हा दमदार जगू शकतो.
जगू शकतो. तर दादा इतकी चांगल्या प्रकारची कुट्टी या मशीन होते आणि तुमची निवडही चांगली आहे, तर तुम्ही कुठून घेतलं, याला शासनाचं काही अनुदान आहे का, कुठं अर्ज करावा लागतो ते जरा सांगा.
महाडीबी पोर्टलला नोंदणी केली पाहिजे. त्याच्यानंतर त्याचे कृषी विभागाकडून परवानगी आल्यानंतर आम्ही न्यू निलेश मशिनरी स्टोअर राहता यांच्याकडे श्री साई शक्ती किसान या कंपनीचं मशीन घेतलं आहे. याच्या आधी मी दोन घेतलेले होते, त्याच्यामुळे माझा विश्वास या मशीनवर भरपूर आहे.
म्हणजे न्यू निलेश मोटर्स या प्रतिष्ठानवर तुमचा शंभर टक्के भरोसा आहे.
हा, आणि सेवा जुन्या पार्ट माझे, मी ज्यावेळेस मी हे मशीन घेतलं, मला जुने मशीन होते, मी तर काही यांच्याकडून घेतलेलं नव्हतं, तरी त्यांनी मला जुन्या मशिनरीचे पार्ट सगळे अवेलेबल करून दिले.
सेवा कशी मिळते तुम्हाला? म्हणजे मग तुम्हाला सर्व्हिस हंड्रेड पर्सेंट चांगली मिळते.
त्याच्यामुळे मिळाली मिळाली हो, चांगली मिळाली.
बर, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही जर हे पाचट कुट्टी मशीन घ्यायचं असेल तर न्यू निलेश मोटर्स यांचा फोन नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय, तेथे नक्की कॉल करा, अधिकची माहिती घ्या आणि तिथं तुम्हाला मशीनची, महाडीबीटी पोर्टलची, सबसिडीची संपूर्ण माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे पाचट कुट्टी मशीन चालू आहे त्यांचंही समाधान होतंय की नाही ते आपण विचारूया. तर दादा, मला सांगा की तुम्ही किती वर्षापासून ऊस शेती करता आणि ही कुट्टी जी तुमची आता करून देताय तर तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहोत. कारण हे जे आपण बघतोय की पाचटाचं एक कुट्टी होते, या कुट्टीचा फायदा असं होते की हे पसरून याच्यावरती जर आपण अजून थोडं खत याला मिक्सिंग टाकलं तर याचा पूर्णपणे भुगा होऊन जातो, याचं खत तयार होतं.
हा,
दुसरा फायदा असं होतं की या ठिकाणी जर हे पूर्ण झाकलेलं असलं तर गवत वर येऊ शकत नाही, म्हणजे निंदणीचा खर्च आपला वाचू शकतो. आणि ज्यावेळेस मी कुट्टी मारायला सुरुवात केली तर पहिलं असं आहे की आठ दिवसाला, पंधरा दिवसाला पाणी द्यावं लागायचं. महिना, दीड महिना, दोन महिना जरी या ठिकाणी पाणी भरलं नाही तरी शेती दम धरायची. त्याच्यामुळे माझा माझा फायदा झाला.
तुम्ही समाधानी आहात.
समाधान समाधानी आहे शंभर टक्के.
शेतकरी मित्रांनो, या मशीन बद्दलची अधिक माहिती तुम्हाला शेतकऱ्याकडून जर घ्यायची असेल तर त्यांचा नाव आणि नंबर मी तुम्हाला देतो. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी मोतीराम दिनकर निकम, माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट सोळा सतरा सत्त्याण्णव.
शेतकरी मित्रांनो, या नंबरवर नक्की कॉल करायचा आहे खरेदी करण्यापूर्वी. तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये काय अडी अडचणी तर नाहीच आहे, पण ज्या काही असेल बारीक सारीक तर त्या समजावून सांगतील. तुम्हाला काय फायदा होईल हे तर नक्कीच ते सांगणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण पाचट कुट्टी यंत्र जे आहेत त्याच्याबद्दल शेतकऱ्याची मतं घेतलेली आहेत. शेतकरी ज्या शॉप बद्दल सेवा चांगली देतात असं सांगत होते तर ते आहे न्यू निलेश मोटर्स आणि ते स्थित आहे नगर शिर्डी हायवे राहता येथे, जी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध बाजारपेठ आहे तर तेथे हे स्थित आहे. तुम्हाला येथे येऊन नक्की येथे जर तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला सर्व्हिस देखील खूप छान मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला खाली मी दोन नंबर देतोय, तेथे बिनधास्त कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. इतरही तुमच्या काही अडीअडचणी शंका असतील तर त्यांना विचारू शकतात. तर मी तुम्हाला शेतकरी म्हणून आग्रह धरेन की तुम्ही नक्की येथे या शॉपला भेट दिली पाहिजे.